हाय फ्रेंड्स, तर मला ना त्या दिवशी पडीचे आंबे मिळाले होते आणि मग माझ्या मम्मीला बोलले की मला रायतं खाऊसं वाटतं आहे. तर इकडे माझ्या मम्मीने हे रायतं केलं आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला आंबे स्वच्छ धुवून गरम पाण्यात उकडावायचे आहेत आणि मग त्यानंतर ना त्याची सालं काढायची आहेत तुम्हाला, म्हणजे गर सगळं काढायचा आंब्याचा आणि मग ते सालं वेगळी करायची आहेत. आप थोडक्यात आंब्याचं सगळं रस काढून घ्यायचा आहे. आंब्याचं रायतं ना रायवळ आंब्याचेच करतात, हापूस आंब्याचे नाही, कारण हापूस आंबे गोड असतात आणि रायवळ आंबे आंबट गोड असतात. तर याच्यामध्ये मस्तपैकी सगळं सालांचा देखील रस काढून घ्यायचा आहे इकडे. तर मग हा सगळा रस काढून झाल्यावरती एका टोपामध्ये मोहरीची या सगळ्या आंब्याचा रस आणि बाटा असं त्याला फोडणी द्यायची आहे. वरतून मसाला पण टाकायचा आहे. काय काय लोकं त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे टाकतात, पण आमच्या इथे नुसती याला मोहरीची फोडणी देतात. फोडणी देऊन झाल्यानंतर थोडंसं साखर किंवा गूळ आणि थोडंसं मीठ टाकायचं असतं याच्यामध्ये, थोडंसं गोडपणा येतो त्याला. हे चपातीसोबत आणि भातासोबत पण छान लागतं, कारण याच्या आंबट गोड आणि तिखट चवीमुळे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.